हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो ऑटो ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दोन्ही रिक्षा इथे आहेत, तुम्ही बघू शकता आपल्या. पण रिक्षा घेऊन जायचं नाहीये. का जायचं नाहीये ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच, आणि कुठे जायचंय आणि काय करायचं आहे ते देखील थोड्या वेळामध्ये कळणारच आहे. त्यामुळे आता इथून जायचं डोंबिवली स्टेशनला. रिक्षा आता घरीच पार्किंग लावलेली आहे, रिक्षा घेऊन नाही जायचंय. बघू आता दुसऱ्या रिक्षाने जाऊया डोंबिवली स्टेशनला, नंतर तिथून पुढे जायचंय. सकाळचे वाजलेले साडेसहा. फायनली गाईज, मी डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता इथे माझे काही फ्रेंड्स भेटणार आहेत. तर बघूया आता इथे कुठे कॉल केलेला आहे त्यांना यायला. हो हो, हाय ए हाय हाय ग्रेसी, हाय मोना. अरे कुठे होता तुम्ही एवढं? किती शोधलं मी तुम्हाला. अरे हा, आणखी हर्षाली बाकी. हर्षाली दिसले का, दिसले का तुम्हाला? अरे Harshali, Harshali, hi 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 Harshu, Harshu, Harshu आल्या. चला फायनली आम्ही आता भेटलोय डोंबिवली स्टेशनला. आता आम्हाला इकडनं पुढे जायचंय. हस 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 हस. फायनली गाईज, आम्ही दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. सो हाय, ही आहे आमची स्टोरी रायटर मीट
ग्रेसी.
ग्रेसी, आणि ही आहे आमची सुप्रसिद्ध ऍक्टर.
Thank you.
चला जाऊयात आपण आता इथे वेस्टर्नला, दादर वेस्टर्न, आणि तिकडनं बोरिवली ट्रेन पकडायची आहे. सो आता निघतो आम्ही इकडनं. तर मंडळी, आम्ही आता माटुंगा, सॉरी, आम्ही आता बोरिवलीच्या ट्रेन मध्ये आहोत. आणि अरे बापरे, राहुल भाई पण आला. हाय राहुल, एक मिनिट. हाय हाय. हा आमचा फ्रेंड राहुल. तर याची वाट बघत होतो आम्ही, पण आमचा भेट याच्यामुळे ट्रेन पण गेली, पण तो आम्हाला ट्रेन मध्येच भेटला ऍक्च्युली. ठीक आहे, आता आम्हाला उतरायचं आहे. कुठे उतरायचं आपल्याला? माहीम. माहीमला उतरायचे. ठीक आहे, आता माहीमला उतरणारे तिथे पण काही फ्रेंड्स आमचे वाट बघत आहेत. आणि जी हर्ष होती आमच्यामध्ये, जी हर्ष होती ती एकटी गेली पुढे ट्रेन मध्ये त्या दोघींमुळे. काय, आम्ही आता माहीम स्टेशनच्या बाजूला आहोत आणि आम्ही आमचा आता चालू आहे नाश्ता. सो यांना भेट यांना भेटा दीपक मकवाना सर आणि या आमच्या संगीता मॅडम, प्लीज हाय. आणि ह्या प्राजक्ता मॅडम. ठीक आहे, या दोघी आता इथे भेटल्या आम्हाला. आणि तो आमचा चालू आहे इकडे नाश्ता. वा, हे काय हा लुक बघा.
आई शपथ. करा नाश्ता करा. नाश्ता काय? वडा. चला राहुल भाई, एन्जॉय. चला, मी पण आता थोडा, मला पण भूक लागली जाम, मी पण करतो नाश्ता.
सो हाय गाईज, तर आता आम्ही आलो सँडविच खायला. So, इथे मी आहे, इथे हर्षू आहे आणि इकडे आहे हे लोक वडापाव खाताय. They are vada pav lover.
Tea lover, okay.
So vlogger vada pav खातो, हा चहा पितो.
राहुलला सांगितलं होतं.
Only tea.
हा, जा तिकडे.
राहुलला सांगितलं काय खायचे का?
दीपक काय शोधतोय? काय भेटत नाही का? दीपकला सध्या काय भेटत नाहीये त्याला दाखवायला.
त्यामुळे तो जरा कन्फ्युज झालाय, बट ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
दीपक बहुतेक जिलेबी पॅक करत आहे.
बाकीचे लोक पण आमच्याकडे असं डेंजर वेने बघताय. तुम्हाला चार, मला चार.
ते काय खाते? समोसा पाव.
दिसते का मी?
Lokhande आणि लवर.
गरम होतंय, राहू दे.
आता ही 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 मोना आहे ना, ही मोना परभणीची, आपल्या इकडची आहे, परभणीची आहे ना मोना?
हो.
परभणीमध्ये कुठे? परभणी कर. परभणीमध्ये कुठे?
औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ, वा.
आणि हा याच्याबद्दल बोल. ए, ए, औंढ्याची खिचडी खाल्ली का कोणी?
हे भाई हो.
एक नंबर.
दिसतो गुंडा पण हाय ना.
हा भाऊ, माहितीये का राहुल? सुरत. सुरत, सुरत, महाराष्ट्र.
सुरत है की इसकी सुरत?
इसकी सूरत देखे देखो.
सुरत नहीं हो गई.
हम्म सूरत देखो भाई इसके पहले.
आता मी खाऊ.
हॅलो, नो प्रॉब्लेम गाईज, आम्ही आता पोहोचलो बांद्रा स्टेशन. सो आम्हाला इथून आता काय रील्स व्हिडिओ बनवण्यासाठी थोडं पुढे जायचं आहे त्या प्लेसवर. हे बघा.
हम किधर जा रहे हो हमको मालूम नहीं, लेकिन हम निकल पड़े हैं.
रील बनवायच्या उद्देशाने निघालो आम्ही, पण
आता माहिती नाही कुठे जाणार आम्ही. सध्या विचारत आहे बस स्टँड. हे आमचे मॉडेल आहे.
अरे, ही आमची Writer.
Chris Lokhande. Writer cum producer.
Full attitude, इथं फुल ॲटिट्यूड, फुल ॲटिट्यूड. गेली बेली, गेली बेली. ओ मॅडम, वाव.
नाही करत तुम्ही तुम्ही हे असं टाकलं नाही पाहिजे बँडस्टँडला. हे गाईज, आम्ही इथं बांद्राला सध्या आलो आहे आणि आमच्या समोर आहे मन्नत. हा शाहरुख खानचा बंगला आहे.
ये चला सर, आता वाव, इथे आमचा आता शूट होणार आहे. आई शपथ, पडत होतो, असू द्या.
शाहरुख खान भाड्याने राहायला गेलाय बोलतो.
Gracy.
Oh, Chris Lokhande is here.
He Grace Lokhande is here coming and please show your performance, please, please. काय करू शकतेस तू, जरा दाखव.
सो मी काही करू शकते, मी तुमची इज्जत पण काढू शकते.
वाव, नाही नाही, आवडलं नाही. चेंज, चेंज. हा.
मी काय नाही करणार. मला रील्स काढायची.
रील्स काढायची तुला?
सिंगल काढायची.
नाही नाही, माझ्यासोबत हे काढणार.
हा, नाही, तू पोपट करतो मला.
नाही, सॉरी, आता नाही करणार. आता सिरियस मध्ये रील्स काढूया.
तुझ्यासोबत.
कुठला डान्स करायचा?
हा, आता ही माझ्यासोबत कपल डान्स करणार आहे हर्षू, आणि मी तिला असं उचलून असं वरती नाही फेकणार, पण नाही करणार डान्स मध्ये. ग्रेसी, तू काय करणार माझ्यासोबत? हा, ग्रेसी मला मारणार आहे. सो पब्लिक, ग्रेसी मला मारणार आहे. सो खरंच का, खरंच ग्रेसी तू मारणार आहे मला?
हा, आता मार मार खात.
आमचा आता शूट वगैरे झालेले आहे, रील्स वगैरे शूट केलेले आहे. आम्ही खूप एन्जॉय पण केलेला आहे. मित्र मित्र खूप दिवसानंतर आम्ही भेटलो होतो. अं, खूप दिवसानंतर आम्ही भेटलो आणि खूप सारा आम्ही एन्जॉय पण केलेला आहे. दादरच्या इथे तुम्ही बघू शकता. सॉरी, आम्ही आता बांद्राचं काय आहे बँड स्टँड लोकेशन मन्नतच्या समोर अं, आम्ही इथे आलो होतो एन्जॉय करण्यासाठी. खूप सारा एन्जॉय केलेला आहे. नको हे नको राहुल, नको राहुल, अरे अरे नको नको, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही तर आता आम्हाला निघायचंय परत घराकडं. तो आता निघूयात. निघायचंय का? खुश ना? तर तुम्हाला मी भेटलो.
बघा आता एखाद रील.
खूप यांनी फोर्स केलेला मला की खूप फोर्स केला भेटायचंय, म्हणून मी यांना आज भेटलो. हा, ठीक आहे ना? हा, तर अण्णा पण आता खूप खुश झालेले, मला भेटून, मी पण यांना भेटून खूप खुश झालोय, कारण आम्ही खूप दिवसानंतर भेटलोय.
मंडळ आपला आभारी आहे.
मंडळ आभारी आहे. चला आता खुश ना ग्रेसी?
व्हिडिओ बंद झाल्यावर
ग्रेसी खुश आहेस ना? काय प्रॉब्लेम नाही ना?
ही रडते.
रडतेस?
ही रडते.
हा, आता मी जातोय ना तिथे बिचारे दुःख झालं. आता जातो. अरे भेटू ना परत, भेटूयात आपण, डोंट वरी बच्चा, डोंट वरी बच्चा, भेटू आपण. ठीक आहे, चला आता आपण अं, इकडनं जाऊया बाय रिक्षा पकडणं. बांद्रा स्टेशन वरून आलो होतो रिक्षा पकडून. आता परत रिक्षाने किंवा बसने जाऊया बांद्रा स्टेशन, नंतर तिकडनं दादर, दादरवरून मग आपली ट्रेन पकडून जाऊया. खेकडा बिकडा काय नाही दाखवायचं कोणाला. चल आता. मोना, ही आमची मोनालिसा, महाकुंभ मधली मोनालिसा इकडे आलेली आहे. मोंजिलिका, मोंजिलिका.
लेन्स काढले फक्त.
हा, काढले डोळ्याचे. तर खूप सुंदर आहे, आहेत ऑलरेडी दिसते. आयुष्यपत बघितली का मोंजिलिका? चला.